रसगुल्ला एक बेंगॉली रेसिपी, फक्त बेंगॉलमध्येच नाही तर ऑल ओव्हर सगळीकडे ती मोठ्या प्रमाणात खाल्ली जाते. मी सुद्धा जेव्हा काही स्पेशल असं फंक्शन असेल त्यावेळेस बाहेरून विकत आणून खात होते, एन्जॉय करत होते. पण जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, आपला रेसिपीचा चॅनल आहे, रेसिपीचा शो आहे, वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करणं, तुमच्याबरोबर शेअर करणं हे माझं काम आहे. मी बऱ्याच वेळेस ही रेसिपी ट्राय केली, पण माझ्या बाबतीत खूप सगळे प्रॉब्लेम्स व्हायचे. पहिला प्रॉब्लेम काय, पहिलीच स्टेप ती म्हणजे दूध फाडणं. कशा पद्धतीनं फाडलं गेलं पाहिजे, कुठली योग्य पद्धत आहे. आणि बऱ्याचशा वेळेस माझ्यासोबत तर असं झालंय, विनेगर किंवा लिंबू काहीही टाकलं तरी ते दूध मात्र फुटतच नव्हतं. मग मी विचार करायचे, असा एखादा वेळेस न चुकता खरकटा काहीतरी पडलं दुधात तर दूध मात्र लगेच फाटतं आणि इथं आवर्जून मी फाडतीये तरी सुद्धा ते फाटत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ते मळायचं कसं आणि मळलं गेलेलं आहे हे ओळखायचं कसं, आणि कसं तरी करून ते बॉल्स तयार करायचे आणि नंतर साखरेच्या पाकामध्ये किंवा साखरेचा पाक नाही आपल्याला त्याला म्हणतायत, साखरेच्या पाण्यामध्ये टाकले तर तिथं टाकले की अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर पूर्ण सगळं परत ते विस्कळीत होतात आणि एकही बॉल त्यात शिल्लक राहत नाही. अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स माझ्या बाबतीत व्हायचे आणि मला असं वाटतं की बऱ्याचशा जणींच्या सोबत सुद्धा झालं असेल. तर मी बऱ्याच वेळा ट्राय केल्या केल्या केल्यानंतर आता प्रॉपर अशी त्याची रेसिपी म्हणजे त्यातल्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या मला समजलेल्या आहेत आणि त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मग पहिल्याच प्रयत्नामध्ये जर तुम्हाला एकदम परफेक्ट असा हा रसगुल्ला करायचा असेल तर आपला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत न स्किप करता बघा, तुमचा सुद्धा यशस्वी होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर इथं पातेल्यामध्ये मी 1 लिटर दूध ओतून घेते. आता आपण गॅस ऑन करूयात आणि हाय फ्लेमवरती दूध गरम करून घेतलं तरीही चालेल. आपल्याला खूप जास्त उकळून घ्यायचं नाहीये, त्याला एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. आता बऱ्याचशा जणांचं म्हणणं असतं की ज्यावेळेस आपण रसगुल्ला करतो त्यावेळेस कशाचं दूध घ्यायचं नक्की, तर तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही दूध वापरू शकता. फक्त जे दूध आपण वापरतोय ते फुल क्रीम असावं, फक्त हीच अपेक्षा आहे. आता या दुधापासून आपल्याला पनीर सेपरेट करायचंय, तर त्याच्यासाठी हे दूध फाडावं लागतं. तर इथं मी व्हिनेगरचा वापर करत आहे. 1 लिटर दुधासाठी आपल्याला 2 टेबलस्पून विनेगर हवंय, तर एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि जेवढं आपण विनेगर घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी सुद्धा टाकून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी इथे मी 2 चमचे या वाटीमध्ये पाणी टाकून घेते.
दुधाला पहिली उकळी यायला लागलेली आहे. एकदा मी हे सगळं दूध हलवून घेते आणि अगदी एखाद मिनिटभर आता आपण गॅस चालू ठेवूयात. आता मी गॅस बंद करून घेते. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिट या दुधामध्ये जे आपण विनेगर तयार केलेलं आहे, पाणी आणि विनेगरचं मिश्रण, ते टाकायचं नाहीये लगेचच. 2 ते 3 मिनिट थांबायचं आणि मग नंतर टाकायचं, म्हणजे व्यवस्थित असं पनीर सेपरेट होतं. साधारण 2 मिनिट झालेले आहेत आणि हे जे दूध आपलं हलतंय तर ते थोडंसं आपल्याला स्थिर होऊ द्यायचंय. ज्यावेळेस आपण विनेगरचं मिश्रण या दुधामध्ये टाकत असू त्यावेळेस आपल्याला खूप जास्त फास्ट असं हे हलवत बसायचं नाहीये. अगदी हलक्या हाताने याला फक्त ते विनेगर एकत्र होईल अशा पद्धतीने याला ढवळत राहायचंय. तर इथं दूध जे आहे ते बऱ्यापैकी स्थिर झालेलं आहे. आता मी अगदी अलगदपणे सगळं विनेगर पण एकदम टाकायचं नाहीये, थोडं थोडं करून किंवा निम्म निम्म करून हे आपल्याला टाकायचंय. आणि अशा पद्धतीने अगदी अलगदपणे आपल्याला हे हलवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी काही वेळामध्येच इथं आपलं दूध आणि दुधापासून जे पनीर आहे ते सेपरेट व्हायला लागलेले, पाणी जे आहे ते सेपरेट होतंय. माझ्याकडे विनेगर होतं तर त्याच्यामुळे मी ते वापरलं, मग तुम्ही त्याच्याऐवजी लिंबाचा रस वापरू शकता. 2 चमचे विनेगरच्या ऐवजी तुम्हाला एक मोठा चमचा भरून लिंबाचा रस वापरायचा आहे. जेवढा लिंबाचा रस घेतलेला आहे तेवढंच पाणी सुद्धा घ्यायचंय. आणि ज्या वेळेस मी ते पाणी, विनेगरचं पाणी त्या दुधामध्ये ओतत होते तर त्यावेळेस गॅस बंद होता. गॅस बंद करून 2 ते 3 मिनिट झालेली होती आणि त्याच्यानंतर दूध शांत झाल्यानंतर जे आपण हलवलेलं असतं ते शांत झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं ते पाणी ओतत राहायचंय. आणि अगदी अलगदपणे मी त्या दुधाला स्पॅच्युला लावत होते. खूप जास्त जोरात आपल्याला ते ढवळायचं नाहीये, अगदी हळूवारपणे त्याला ट्रीट करायचंय, तरच मग व्यवस्थित असं पनीर आपल्याला मिळतं आणि सगळं पनीर मिळतं जेवढं त्या दुधामध्ये होतं तेवढं. आता तयार झालेलं हे पनीर आपल्याला खूप जास्त वेळ या गरम पाण्यामध्ये ठेवायचं नाहीये, नाहीतर ते हार्ड होतं. आता आपण हे गाळून घेऊया. आपण एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीची चाळणी ठेवून घेतलेली आहे.
आणि आता हे पनीर गरम आहे तर याच्यावरती आपल्याला पाणी ओतायचंय. थंड पाणी, थंड म्हणजे आपलं नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं जे पाणी असतं ते घेतलेलं आहे. विनेगरचा एक विशिष्ट प्रकारचा वास असतो, तर तो वास आपल्या रसगुल्ल्यांना येऊ नये याच्यासाठी आपल्याला याच्यावरती पाणी ओतायचंय. हे पनीर आपण स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपल्याला काय करायचंय, याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं संपूर्णपणे यातनं बाजूला काढून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी हेच स्ट्रेनर मी वापरणार आहे. जर तुमच्याकडे एखादा छान चांगला कपडा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. या स्ट्रेनरवरती सुरुवातीला अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने हे मी प्रेस करते, जेणेकरून पटकन यातलं जे पाणी आहे ते खाली निथळेल. आणि आता साधारण 25 ते 30 मिनिट आपण हे असंच ठेवून देणार आहोत. आता जवळपास अर्धा तास होत आलेला आहे, आपल्या पनीरमधनं पाणी सेपरेट होत होतं. आता आपल्याला काय करायचंय, आपण याच्यामध्ये सुती कपड्याचा वापर केलेला नाहीये, तर त्याच्यामुळे इथं मी आता टिश्यू पेपर घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही परत एखादा स्वच्छ सुती कपडा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं फक्त आपल्याला जर याच्यातलं जर जास्त प्रमाणात मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल, तर त्याच्यासाठी आपल्याला हे असं करून घ्यायचंय. याच्यामुळे काय होईल, जे पाणी निथळलेलं नाहीये ते सेपरेट होईल. आता इथनं पुढची जी प्रोसेस आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला हे जे पनीर आहे ते अशा पद्धतीनं मळून घ्यायचंय की जेणेकरून याच्यात आता जो तुम्हाला भगरेपणा जाणवतोय, जे रवाळ टेक्स्चर आहे याचं, ते आपल्याला पूर्णपणे घालवायचंय. छान स्मूथ अशा पद्धतीचं हे सगळं मिश्रण तयार करायचंय. तर त्याच्यासाठी आपल्याला याला खूप जास्त प्रमाणात रगडून घ्यावं लागतं, मळून घ्यावं लागतं. आता इथं आपण एक ट्रिक वापरणार आहोत, ती म्हणजे इथं मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पनीर टाकून घेऊयात आणि हे आपल्याला फिरवून घ्यायचंय. पनीर फिरवून घेत असताना एक सलग मिक्सर आपल्याला चालू ठेवायचा नाहीये, तर चालू बंद चालू बंद अशा पद्धतीनं करायचंय. तर इथं आपण पहिली बॅच फिरवून घेतलेली आहे. खूप जास्त वेळ नाही करायचं हे आपल्याला, एक 5 ते 6 वेळा मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि पहिली बॅच बाजूला काढून घ्यायची. आता आपण जी स्टेप फॉलो केली त्याच्यामुळे काय होतं, हे पनीर तिंबण्यासाठी अर्धा तास लागणार असेल तर त्यातले 15 मिनिटं आपले वाचतात आणि राहिलेले 15 मिनिटं जे आहेत ते आपल्याला हातानंच पूर्ण करायचे, म्हणजे आपल्या वेळेची आणि कष्टाची दोन्हीचीही बचत होते. हे पनीर मळत असताना आपल्याला ह्या भागाचा जास्त वापर करायचा आहे, जास्त म्हणजे शक्यतो तर ह्याच भागाचा वापर करायचा आणि अशा पद्धतीने हे रगडून घ्यायचंय थोडं थोडं थोडं.
आता ही प्रोसेस मी कंटिन्युअसली 10 ते 15 मिनिट करणार आहे. छान आपण लोण्याचा गोळा कसा म्हणतो तसा गोळा तयार होईपर्यंत. इथे तुम्ही बघू शकता छान लोण्यासारखा हा गोळा तयार झालेला आहे. जवळपास 15 मिनिट हे पीठ मी व्यवस्थित असं तिंबून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे मैदा. तर इथे आपल्याला 1 टेबलस्पून मैदा टाकायचा आहे, याच्यापेक्षा जास्त सुद्धा टाकायचा नाहीये. 1 टेबलस्पून मैदा टाकून घेऊयात आणि परत एकदा याला 5 ते 7 मिनिट मळून घ्यायचंय. 1 लिटर दुधासाठी आपल्याला फक्त एकच मोठा चमचा म्हणजेच टेबलस्पून मैद्याचा वापर करायचा आहे. खूप जास्त मैदा वापरायचा नाहीये आणि पनीर पूर्णपणे व्यवस्थित असं मळून झाल्यानंतरच आपल्याला मैदा ऍड करायचा आहे, त्याच्या अगोदर सुद्धा करायचा नाही. मैद्याचं प्रमाण जर जास्त झालं तर आपला जो रसगुल्ला आहे तो फुगतो वगैरे सगळं होतं, पण नंतर ज्यावेळेस आपण गॅस बंद करतो तर त्यावेळेस तो असा हार्ड लागतो, स्पॉन्जी राहत नाही. मैदा टाकल्यानंतर सुद्धा याला मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे ते अजिबात खाली परातीला चिटकत नाहीये. हे जे सुरुवातीला मळताना मी चिटकवलेलं होतं म्हणजे घासलेलं होतं परातीला, ते सुद्धा अगदी सहजपणे वेगळं होतंय. जेव्हा आपल्या पिठाचा किंवा पनीरचा गोळा अशा पद्धतीचा तयार होतो तर त्यावेळेस असं समजायचं की व्यवस्थित असं हे तिंबलं गेलेलं आहे. आता आपल्याला याचे बॉल्स करून घ्यायचे. तर करत असताना खूप पण छोटे नाही, पण त्यातली त्यात थोडेसे छोटेच करायचे, कारण की परत हे बॉल्स ज्यावेळेस पाकामध्ये किंवा पाण्यात जातात, उकळले जातात त्यावेळेस मोठे होतात. आणि याची गोळी करत असताना सुद्धा सुरुवातीला हे हातावरती असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं किंवा हातावरती सुद्धा त्याला असं मळून घ्यायचं दोन्ही आपले जे तळवे आहेत त्याच्यामध्ये, आणि मग नंतर मग हळूहळू त्याला शेप द्यायचा. तुम्ही बघू शकता छान असा याचा बॉल तयार झालेला आहे, कुठल्याही प्रकारचा क्रॅक याच्यावरती दिसत नाहीये. सेम अशाच पद्धतीनं इतर देखील बॉल्स मी करून घेते. दुसरीकडे आपली दुसरी प्रोसेस जी आहे ती चालू राहील. तर त्याच्यासाठी इथं मी 1 कप साखर घेतलेली आहे. असं काहीतरी पसरट भांडं आपल्याला घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. आणि 1 कप साखरेसाठी आपल्याला 4 कप पाणी ओतायचंय आणि हा चौथा कप. आता मी गॅस ऑन करते आणि गॅसचा फ्लेम हाय ठेवणार आहे, म्हणजे याला उकळी येईल तोपर्यंत इकडे आपले पनीरचे बॉल्स करून तयार होतील.
ज्या वेळेस अशा पद्धतीची खळखळून उकळी येते त्याच वेळेस आपल्याला हे बॉल्स याच्यामध्ये सोडायचेत आणि सोडत असताना गॅसचा फ्लेम हाय आहे आणि अगदी अलगदपणे पाणी गरम आहे तर हातावर उडू नये ही खात्री करून आपल्याला ते सोडून घ्यायचे. आणि याच्यामध्ये आपल्याला विलायचीचा फ्लेवर द्यायचा आहे, तर 3 विलायच्या त्याची तोंड मोकळी करून याच्यामध्ये मी टाकून घेतेय. याच्यामध्ये बॉल्स आपण सोडले ना, याला अजिबात हात लावायचा नाही आणि सुरुवातीला एक 3 ते 4 मिनिट झाकण न ठेवता आपण असंच हे शिजवून घेणार आहोत, उकडून घेणार आहोत. 3 मिनिटं पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही इथं बघू शकता सुरुवातीला आपण ज्या साईजचे बॉल याच्यामध्ये टाकलेले त्याच्यापेक्षा नक्कीच याचा आकार मोठा झालेला आहे. आता आपण गॅसचा फ्लेम मीडियम करणार आहोत, खूपही लहान करायचा नाहीये, मीडियम फ्लेम ठेवायचा आहे. याच्यावरती आता आपण झाकण ठेवणार आहोत. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता आपले रसगुल्ले मस्त अशा पद्धतीनं शिजले गेलेले आहेत, याचा आकार सुद्धा मोठा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आपले रसगुल्ले ऑलमोस्ट तयार झालेले आहेत. फक्त सगळ्यांनाच माहिती आहे की रसगुल्ला हा जो प्रकार आहे तो गरमागरम खाण्याचा नाहीच आहे, तो छान मस्त रूम टेम्परेचरवरती किंवा थंड फ्रीज मधला काढून सुद्धा खाल्ला जातो. तर त्याच्यामुळे आता आहे याच साखरेच्या पाकामध्ये, शुगर सिरपमध्ये आपण हा रूम टेम्परेचरवरती घेणार आहोत आणि मग नंतर तुम्ही हवं तर फ्रीजमध्ये त्याला ठेवू शकता आणि मग नंतर मस्तपैकी एन्जॉय करायचं. अगदी सॉफ्ट झालेला आहे, मस्त स्पॉन्जी असं त्याचं आतलं जे स्वरूप आहे ते खाताना जाणवतं. याच्या अगोदर ज्या पद्धतीचे मी बाहेरनं विकत आणून खात होते अगदी सेम तशाच पद्धतीचे डिट्टो झालेले आहेत. मी जी पद्धत वापरून, मी जी ट्रिक वापरून हा रसगुल्ला तयार केलेला आहे त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा ट्राय करा. तुमचा सुद्धा रसगुल्ला अगदी सेम तसाच होईल जशा पद्धतीचा आपण बाहेरून स्वीट होम मधनं विकत आणतो. तर आज मी तयार केलेली, तुमच्याबरोबर शेअर केलेली ही रसगुल्ल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन आणि अवघडातल्या अवघड रेसिपीज सोप्या करून जर तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या Recipe Show या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या रात्री भेटूया ठीक 9 वाजता. तोपर्यंत बाय.